जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करून क्रिमिलेअर लावण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय संसदेच्या निर्णयात हस्तक्षेप करणारा असल्यानं संसदेत हा निर्णय रद्द करण्यात यावा. मागासवर्गीयांचं आरक्षण शेड्यूल नऊ मध्ये अंतर्गत करण्यासाठी संसदेत प्रस्ताव पारित करण्यात यावा, यांसह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्रीयन कर्मचार महासंघ आक्रमक झालं असून या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना संघाचे संपर्क प्रमुख प्रमोद नातेकर यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलं.
आज महाराष्ट्र चर्मकार महासंघातर्फे अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षण वर्गीकरणाविरोधात सर्वांनी एकत्रित संघटित व्हावे यासाठी अनुसूचित आणि अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण जे सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही सर्व अनुसूचित जाती जमातीचे सर्व एस सी एस टी जमातीचे लोक एकत्र जम येऊन आम्ही या निर्णयाला विरोध करत आहोत. एस सी एस टीचं वर्गीकरण त्यांनी अ ब क ड या वर्गीकरणामध्ये केलेलं आहे, ते चुकीचं आहे. आम्हाला पूर्वीप्रमाणेच एस सीला आणि एस टीला जे पूर्वीप्रमाणे जे आरक्षण लागू आहे त्याप्रमाणेच आम्हाला आरक्षण देण्यात यावं अशी आमची सर्व संघटनेची मागणी आहे.
आज या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आमचे आदरणीय नानासाहेब घोलप यांच्या आदेशानुसार आज आम्ही जो हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला एस सी एस टी यांच्याविषयी, तर आमची अशी मागणी आहे का एस सी एस टी एकत्र हा निर्णय जो आहे तो चेंज करून तोच निर्णय ठेवावा आणि समाजाला एका ठिकाणी राहायची संधी जी आहे ती द्यावा, नाही तर समाजात तेढ निर्माण करण्याची जी दिशा कोणी दाखवत असेल तर त्यांना आम्ही विरोध करत आहोत राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने. आणि हा हे जे निवेदन आज दिलं याचा हेच निवेदन आम्ही आता पूर्ण महाराष्ट्रभर नानाच्या आदेशानुसार संघटनेमार्फत देण्यात येणार आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो.
दरम्यान यावेळी महाराष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संपर्क प्रमुख प्रमोद नातेकर, जिल्हाध्यक्ष श्रावण वाघ, सहसंपर्क प्रमुख पिंटू गांधले, प्रदेश सचिव दत्तात्रय गोतिसे, महाप्रदेश अध्यक्ष मनोज म्हैसदुने, शहर प्रमुख विष्णू लोहकरे, महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रकाश पवार, रेशीमगाठी जिल्हाध्यक्ष साहेबराव घोलप, सचिव विनोद शेळके, गटई अध्यक्ष पप्पू गांगुर्डे यांसह विविध पदाधिकारी आदी उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.